akot तालुक्यातील उमरा परिसरातील टरबूज उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. टरबूज उत्पादनाचा खर्च वाढला असताना बाजारभाव घसरल्याने मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे हमीभाव आणि थेट बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. akot तालुक्यातील उमरा परिसरातील शेतकऱ्यांनी यंदा मोठ्या अपेक्षेने टरबूज लागवड केली. पारंपरिक पिकांऐवजी टरबूज उत्पादनाचा निर्णय घेतला. मात्र बाजारातील घसरत्या दरांमुळे त्यांचे मोठे नुकसान होत आहे. जानेवारीत लागवड केलेले टरबूज आता काढणीस आले असले तरी अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकऱ्यांच्या आशांवर पाणी फिरले आहे. टरबूज उत्पादनासाठी बियाणे, मजुरी, सिंचन, औषध फवारणी यासाठी मोठी गुंतवणूक करावी लागते. यंदा बियाण्यांचे दर वाढले असतानाच टरबूजाचे बाजारभाव मात्र मोठ्या प्रमाणात घसरले आहे. व्यापाऱ्यांकडून टरबूजासाठी मनमानी दर दिले जात असल्याने शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. काही शेतकरी स्वतःच विक्री करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र ग्राहक कमी दराची मागणी करत असल्याने नुकसान अधिकच वाढत आहे. शेतकऱ्यांनी सरकारकडे टरबूजासाठी योग्य हमीभाव निश्चित करण्याची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासन आणि शासनाने जर तातडीने यासाठी उपाययोजना केल्या नाहीत तर अनेक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडतील. सरकारने शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ आणि योग्य हमीभाव उपलब्ध करून द्यावा, अशी मागणी उमरा परिसरातील टरबूज उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
यावर्षी पिकात बदल म्हणून टरबूज पिकाची लागवड केली. अपेक्षित उत्पन्नही बऱ्यापैकी झालेलं आहे, परंतु बाजारभाव एक किलोमागे 6 ते 7 रुपये दर असल्यामुळे उत्पादन खर्चही निघणं कठीण झाला आहे. या पिकाला अंदाजे एकरी 1 ते 1.25 लाख रुपये खर्च आहे, म्हणजे 3 एकराला अंदाजे 3.5 लाख रुपये खर्च आलेला आहे. परंतु असं वाटलं यावर्षी अपेक्षित दर राहील, चांगलं उत्पन्न मिळेल, परंतु बाजारभाव नसल्यामुळे उत्पादन खर्च निघणे कठीण झालेलं आहे.